झालं का नाही?
अगं फोडते ना सुनबाई शेंगा.
अहो आवरा पटपट, पाहुणे यायचेत आता.
अगं
किती वेळ लावतात एवढ्याशा शेंगा फोडायला?
तू पण फोडू लाग, बस ना इकडं पुढं.
मला बाकीची काम आहेत का? तेवढीच काम आहेत का मला? आणि हा तेवढं झाल्यावर ते धुणं ठेवलं ते धुवून घ्या आणि तेवढी भांडी पडली ती घासून टाका.
आता तू कर ना धुणं भांडे.
आता मी एवढं आवरलं, एवढ्या कष्टाने अर्धा एक तास लागले एवढं आवरायला मला. पाहुणे येणार आहेत तर मी नसते करत. तुमचं तुम्ही काम ठेवलं तेवढं करून घ्या.
अगं तू धुणं धु, मी भांडे घासते.
अहो पण मी आवरलंय, अवतार खराब होईल माझा, कळतंय का तुम्हाला?
आता काय बोलावं तुला.
आवरा आणि पटपट.
त्यांना औषध आणलं का?
कसलं औषध? कसलं औषध आणायचं होतं त्यांना?
आता तुला सांगितलं, पोराला सांगितलं, खोकला येतोय औषध आण.
अहो तुम्हाला माहिती आहे यांचा पगार नाही झाला अजून, पैसे आहेत का घरात? कसं आणायचं त्यांना औषध?
बसा खाली.
तुमचं तुम्हाला नाही का कळत? पैसे बिशे घेऊन जाऊन घेऊन यायचं तर लेकाच्या भरोशे कवर राहणार आहे तुम्ही? हा तुमचं तुम्ही घेऊन या ना जाऊन.
कुठं आणणार पुरी आता?
कुठं आणणार म्हणजे?
जे आहे ते सगळं तुमच्या नावावर करून दिले ना, मोकळं झालोय आता आम्ही.
बरं यांचा पगार नाही झाला अजून, मी बघते सांगते त्यांना.
अगं पगार नाही झाला पण त्याला माहिती आहे ना मला औषधं लागतात.
अहो मग तुम्हाला पण समजून घेतलं पाहिजे ना त्यांना थोडं. अजून पैसे नाही आलेले, काहीच नाहीये आता सध्या.
आणि आता औषधाचं कसं करायचं मग मी?
ते तुमचं तुम्ही बघा काय करायचं ते, आम्हाला नका सांगू. अहो खोकू नका, सोलतात ते शेंगा, त्याच्यावर जाते ना सगळं, परत खायचं आपल्याला ते. अख्ख्या घरादाराला रोग लावसाल तुम्ही.
अगं मग एवढी तुला काळजी वाटती ना, औषध आणायला लावायचं ना, का तुला माहिती नाही?
अहो सांगितलं ना, मंथ एंडिंग चालू आहे, पगार व्हायचा अजून त्यांचा. आम्ही कसं तरी दिवस ढकलतोय, तुमचं मधूनच काहीतरी चाललंय आपलं.
वा, दिवस ढकलताय का? अगं काल परवा तुझी बहीण येऊन गेली, तिला नवीन साडी घेतली, नवीन कपडे घेतली, बाहेर फिरायला गेलता तुम्ही, त्याला सगळ्याला पैसे येतात तुम्हाला, आमच्या औषधापुरतं तरी ठेवत जा.
म्हणजे तुम्ही एवढ्या डोळ्यात ठेवताय का? माझी बहीण आहे ती, माझ्या सासरचं कोण येतं, माहेरचं कोण येतं, सगळं तुम्ही त्याच्यावरच लक्ष ठेवत बसता. काम धंदे काही करतच नाही.
अगं म्हणजे तसं नव्हतं म्हणायचं मला.
मग काय म्हणायचं होतं तुम्हाला?
मग तुम्ही बाहेर
माझ्या माहेरची कुणी आली ना इथून पुढे तुमच्या दोघांना सांगते, समजून ठेवते, त्यांच्याशी नीट वागायचं. घरात राहताय ना उपकार समजा, नाहीतर नका राहू, गरज नाही तुमची.
नाही नाही, उपकार समजा म्हणजे उपकार कसलं का समजा? हा, अगं आम्ही सगळे कमवून ठेवलंय म्हणून तर तुम्ही मजा करताय ना.
हा मग कमवून कोणासाठी ठेवणार तुम्ही? तुमच्या मुलासाठीच ना, का दुसरं कोणाला देणार तुम्ही वाटत फिरणार आहे?
मग आता मुलांनी आमची सेवा करायला नको का?
मग त्या मुलाला सांगा ना, मला कशाला माझ्या डोक्यावर कशाला नाचता इथं?
का सून म्हणजे आम्ही लेकी सारखी धरली, ती काय चुकलं का आमचं?
हा मग मी तुम्हाला काय धुणं भांडी करायला लावलीत का?
अगं पण धुणं भांडी करायला लाव बाई आमची, त्याला बी हरकत नाही, पण निदान आमच्या दवा पाणी तर बघ व्यवस्थित.
अहो मग मी सांगितलं ना तुम्हाला, मी काय नाही म्हणतीये का? यांचा पगार येऊ द्या, मी करते म्हणतीये तुम्हाला. तसं नाही समजून घ्यायची.
अगं
अगं
अरे काय झालं?
काय झालं काय नाही,
पाणी घे आई, पाणी घे. उठून बस. काय झालं तात्या? काय केलं तुम्ही?
बोलता बोलता चक्कर आली तिला.
काय नाही केलं.
धरायचं असतं, पडली ती, डोकं फुटलं, लागलं, काय झालं तर?
धर. काय नाही केलं भाऊ, आम्ही हे शेंगा निवडीत बसलो.
नाही नाही, मी नाही तुम्ही म्हणलं, तुमच्यावर नाही म्हणलं, पण ती पडली, तुम्हाला लक्ष देता येत नाही का? तुम्हाला माहित नाही का आता?
अरे ते आम्हालाच भांडता भांडता पडली.
का भांडत होतीस? तिला पाणी द्या आधी. का भांडत आहे तुम्ही? हा
अरे मी भांडलो नाही, फक्त तिला म्हणलं गोळ्या आणल्या का नाही माझ्या.
मग
हात द्या ना.
काय होतंय
अहो ह्यांना शेंगा सोलायला लावल्या, मी बाहेर आले, झाले का नाही बघायला लागले, तर हे मलाच उलटून बोलायला लागले की तुझी बहीण काल येऊन गेली, तिला साडी द्यायला तुमच्याकडे पैसे हे न ते, पार माझं डोकं खाल्लं यांनी.
आई? तुला तरी लक्षात यायला पाहिजे, ती आता प्रेग्नेंट राहिलेली, तिला जास्त ताण नाही द्यायचा पाहिजे.
आता आमचंच चुकलं न काय.
हा गर्भावर परिणाम होतो आणि तुम्ही असं सरळ सरळ तिला हे करताय.
अहो मी साडी घातली, एवढं आवरलं, घरी पाहुणे यायचेत म्हणून आईंना म्हणलं तेवढी भांडी आहे, थोडस धुणं आहे, तेवढं धुवून घ्या, मला त्रास होतो. तर त्यावरून पण भांडणं चालू केली यांनी.
अरे भाऊ तुला माहिती आहे ना आता मी माझं तब्येत कशी राहती, सगळं मीच मोल करणे राबायचं, धुणं धो, भांडे घास, आता हे निवडीत बसले होते.
ही डोक्यात आणा कधीतरी की आता ही असे दिवस आलेले, तिला प्रेग्नेंट आहे ती, मग घरातल्या भांड्यान दोन्ही धुतले मग काय बिघडतं? तात्या काय
अरे बाबा एवढं काय नाही झाले, तिला फक्त मी म्हणलो होतं गोळ्या आणल्यात का नाही माझ्या.
मला बी खोकला यायला लागलाय तुमच्यामुळं, हात लावता येत नाही तुम्हाला. किती वेळा सांगितलं जवळ काहीतरी ठेवा म्हणून.
त्यांना मी तेच म्हणलं, शेंगा त्या फोडत होत्या तिथं खोकू नका, सगळे खाणार आहेत ते.
इथंच खोकले का?
इथं येऊन खोकलेत.
माणसं पाहुणे आले की तुम्हाला खोकला हटकून जास्त येतो, असं कशामुळे करता?
अरे हटकून
मग नाही जमत तर लांब निघून जायचं ना कुठंतरी.
कोण खोकत असतंय का बाबा? माझा मला माहिती काय त्रास होतोय, आणि तेच सांगायला गेलो तर ही आम्हालाच उलट पालट बोलती.
तुम्ही तुम्हाला नाही, आमचा दोघातलं ना काहीतरी खपा नाही तुम्हाला दोघांना.
त्यांना बघवतच नाही आपला चांगला संसार.
असं कुठं होईल काय?
आपणच कुठेतरी निघून जाऊ, त्यांना राहू दे इथंच.
नाही, नको नको केलंय तुम्ही, नको नको.
अरे आम्ही तुझे आई बाप आहेत, आम्हालाच कस काय तुय खपायचं नाही, तुला वाटत ना तुय पाहुणे.
पण तुम्ही करताय तसं.
तोय पाहुणे रावळे यायचे.
मग काय होतं केलं म्हणून थोडं
जाऊ दे, आम्हीच आमचं जातो ते घर सोडून. चला.
घर सोडून नाही म्हणलं मी तुम्हाला. आता पण ही खोकला ती घेऊन पाहुणे यायच्यात आणि त्यांच्या समोर तुम्ही हे करणार.
नाही तोय बायकोच तोय कायमच आम्ही जातो, नाही तर तुम्ही जा करा बाबा हो
कुठं नाही जाणार तुम्ही, इथं येताना आणि हेलपाटा आणून येताना. पण आता थोड्या वेळापुरतं तुम्ही जा गाड्या निघून.
तुम्ही तुमचा संसार करा. चला करू दवाखाना.
तसलं कुचकं बोलून नको जाऊ आम्हाला. जा, तू चल आराम कर. बघतो मी कोणाला तरी बोलवतो.
काय एवढं काय काय बोलून घेतलं काय माहिती.
अरे दाजी बस तायडे.
काय झालं लय?
अय पाणी आण ना. बस
कसं काय तब्येत पाणी?
टेन्शन मध्ये मी थोडस.
आईन ती कुठे गेलं तर?
हिला चक्कर आली
हा,
आणि तिथं पडले त्या तात्या नाही समोर.
कशाने आली चक्कर अचानक?
ते प्रेग्नेंट आहे ना आता, 1-1.5 महिने झाले.
हा.
आणि मग त्यांच्याशी वाद झाला आणि ते म्हणले आम्ही तुम्हाला नाही करू शकत. ते चिडचिड करतात. त्यांना म्हणलं खोकला येतोय त्यांना, म्हणलं पाहुणे येणार आहे तुम्ही त्यांच्या समोर नका तसं खोकत जाऊ. तर तिथे शेंगदाणे फोडीत होती आई, त्याच्यात बी तात्या तिथंच, आई तसंच उरफाट बोलत येत.
मग आता कुठे गेलेत ते?
आता मला काय माहिती, म्हणले आम्ही येतो तुम्हाला तुमच्या संसारात नाही डवळडवळ करणार.
म्हणजे ते निघून गेले का?
त्या खाटकुरी करायला सवय लागली त्यांना, काय करणार आहे मी बरं दाजी.
तरी त्यांना खूप वेळा समजावलंय मी, ऐकतच नाही ना माझं.
म्हणजे सारखंच होतंय का अधून मधूनही?
रोजच चालू आहे, हे नसतात घरी.
सारखं पैसे पैसे ते खोकल्याला ना औषधाला न कशाला बी मागायचं.
पैसे द्यायला पाहिजे तुम्ही पण.
कोणी मग दिले की आम्ही, आता नसले कुठून द्यायचं?
तुम्ही
मी तर पाहिजे ना पगार पाणी टायमाला.
अहो मंथ एंडिंग चालू आहे, त्यांचा पगार नाही झाला.
डॉक्टर कडे नेलेलं का नाही मग?
मग नेलतं ना.
मग काय बोलले डॉक्टर?
मग तुम्हाला चौकशी करायची असली तुम्ही घेऊन जा ना दोघं, मग तुम्हाला कळलं. तू काय चौकशी करायला आली का माझी? म्हणजे मला खोटं पण पाडते का?
तसं नाही, पण विचारते.
तुझा बी बाप आहे ना, मग तू बी बघ ना, तू आहे काही मला काय सांगत रे?
त्यांनी आम्हाला कॉल नाही केला ना, आम्हाला कॉल केला असता तर आम्ही पाठवले असते पैसे.
पण जायच्या ते आम्हाला.
माहिती आहे तुला पैशावाले पोटची पडली, द्यायचे ना मनाने, मनाने देते आता नुसतं देऊ का देऊ का करणारे माणसं असते तुमच्यासारखी. मग तुम्हाला कधीतरी मला समजून घेतलं का तुम्ही कधी?
अहो पण मेवणे,
तिला दुखत आहे म्हणलं तर आईने सांभाळायचं का तिला कामाला लावायचं भांडे पिंडे धुवायला?
अहो घेतोय आम्ही तुम्हाला समजून, पण आम्ही येऊस तर त्यांना समजून तरी ठेवायचं ना.
मग एक काम करा, आताच गेले असतील कुठंतरी, तुम्ही बघून या स्टँडवर फील्डवर. आता मी काय सांगू, मी काय राखान बसलो का?
येतील ते येतील.
सीसीटीव्ही जीपीएस लावलंय त्यांना. इथं चिडचिड माझ्या मनाचे टेन्शन चालू आहे. तुम्ही आलेत ना, तुम्हाला बोलिलं, मग त्यांना तरी वाटलं का, त्यांना माहिती होतं पोरगी येणार आहे म्हणून, पाहुणे पाहुणे येणार आहेत म्हणून माहित होतं.
सांगितलं होतं तरी मी पाहुणे यायचे, आज तमाशा नका करू घरात.
काय एवढी तेवढी भांडणं सगळ्याच्याच घरी होतात, आमच्या पण घरी तीच चालू असतं.
भांडणं नाही, कळून भांडणं झालं ना मग त्याचा वैताग येतो. आता थोरल्यांनी समजून घ्यायचं ना.
हो येतील ते आता, इथे जे गावात बिवात गेले असतील, येतील ते.
येतील तर बघून या तुम्ही.
रागा रागात गेले असतील, हे राग शांत झालं की येतील ते.
एक काम करा, तुम्हाला एवढाच पुळका असेल ना, तुम्ही बघा ना, आताच गेलेले ती एक अर्धा तास झाला असेल तिथले.
आम्हाला तर बघावंच लागेल, आता चार लोक आपल्याला नावं ठेवते ना.
बघा मग बघून या. तुम्हाला तुम्हाला गोडीत आले तर आले, आणि तुला लय पैसेच पडले ना, तू येता येता त्यांची काय म्हणते ते औषध, कपडे लत्ते, तुला काय खर्च करता येईल ते कर तू.
चला हो, बघून येऊ.
हा जेवायला माघारी आपण तोवर
हा बघून.
चालतंय.
जेवत नाही आम्ही. हो
हा हा आलो, चल.
हा स्वयंपाक करून ठेवते.
हा
आम्हाला काय चिडचिड डोकं खाय, मोकळ डोकं खायच केलं यांनी.
हा ना, बिनकामाचं. सासू सासरे गेले तर अख्खा तमाशा लावून ठेवलाय.
झोप कर, जाऊ.
हे बघा. हा हा, हेच आहेत हेच आहेत.
थांबा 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 थांबा, काय झालं?
काय झालंय घरात आई?
काय झालं आता त्यांना लय त्रास होतोय आमचा, मग आलो तर आम्ही, ते म्हणे आम्ही जाऊ तो घर सोडून, मग आता त्यांना कशाला जाऊ द्यायचं?
मग काय तुम्ही निघायचं, तुमचं वय आहे घराच्या बाहेर निघायचं.
आता तुझं आणि त्याचं तर तेच आहे.
आता माझं काय झालंय? आता मी काय केलंय?
जायच्या आधी एक फोन तरी करायचा ना, असं असं झालंय म्हणून.
काय फोन करतो आणि काय सांगतो, पोरांना काय घेणं देणं नाही बघा.
मी आहे ना पण जावाय तुमचा.
अरे पण त्याला कोण समजून सांगणार आहे का नाही?
आम्ही म्हणलं तो सांगतोय की तुम्हीच त्याला त्रास देताय म्हणून.
आम्ही त्रास देतोय?
मग काय ते त्याच्या बायकोला चक्कर आली म्हणला तो,
अरे
जवळ असून तुम्ही बघितलं नाही.
थोडा विचार तरी करायचा ना. आताच तिला दिवस गेलेत आणि लगेच तुम्ही एवढं बोललात तिला.
जाऊन दे, एक काम करा, चला आपलं घरी, नको गावात तमाशा घालायला.
तुम्हाला त्या टायमाला सांगत होते थोडं आपल्यासाठी ठेवा, यांना दोघांना नका देऊ, म्हातारपणात काम येईल. नाही ऐकलं.
काय नाही बाबा,
दोघांचं काय आता?
मग आता तुला दिलं वाटून, त्याला दिलं, तुम्ही तुमचं झालं तुम्हाला
मग माझा हा हिस्सा आहे तो मी घेणारच आहे ना.
तुमचा हिस्सा आहे, तुमच्या वाटण्या आहे, तुम्हाला नुसतं वाटणे आणि हिस्साच दिसतात का रे?
मग अजून काय दिसलं पाहिजे आम्हाला?
आई बापाचं काही घेणं देणं नाही का तुम्हाला? हा,
देणं घेणं नसतं तर आली पण नसती इथे शोधत.
तुला वहिनी चक्कर येऊन पडलेली दिसली, भावाला त्रास झालेला दिसला, तुला हे नाही दिसलं?
ते सांगायला आले.
बाप आजारी आहे तरी भाऊ गोळ्या आणि ना, आईचं वय झालंय, तिचं गुडघं दुखात्यात, मर मर काम करायला लावतात ती.
अहो आता त्याचा पगार झाला असता तर दिलं असतं ना, त्याच्या आधी दिलं नाही का त्याने तुम्हाला? नाही दिलं का?
अरे तुम्ही लहानपणी आजारी पडायचे, तुमच्या शाळेच्या कॉलेजच्या फिया भरायला लागायच्या, तुम्हाला दवाखाना करायला लागायचं, तेव्हा आम्ही पगाराची वाट नव्हती बघितली.
हे का बोलून दाखवताय? हे बोलून दाखवायची गोष्ट आहे.
मग ही बोलून दाखवायची गोष्ट आहे का पगार नाही झाला आमचा?
मग आता नाहीये सेव्हिंग त्याच्याजवळ, म्हणून तो बोलला ना, देतो बोललाय ना तुम्हाला, का नाही देणार बोललाय?
खरंय तुझं, तू बी त्याचीच बाजू घे आता. आई बापच नको झाल्यात तुम्हाला. अरे गोळ्या नाही, औषध नाही, निदान दोन शब्द नीट तरी बोला. बाप खोकल्यावर सुद्धा तुम्हाला राग येतोय. एवढी जर किळस
रागाचं काय नाहीये, ती सून दुसऱ्या घरातून आली आपल्या इथे, काहीतरी विचार करून बोलायचं ना तुम्ही पण.
खरंय तुझं, त्यामुळेच आहे ना आम्हाला कुठंच नाही राहायचं, त्यांच्या घरी नाही राहायचं, कुठं नाही. आमचं आम्ही तोंड काळं करतो म्हातारी म्हातारी.
तोंड काळ करून काय होणार आहे? एक तर सगळ्यात महत्वाचं तुम्ही घराच्या बाहेर नव्हतं निघाय पाहिजे इथं.
का?
लोकांना तमाशा दाखवायची सवयच लागली आपल्याला.
हे लोक, हे दोघं बाहेर निघाले की समजतच ना गावाला अख्ख्या की यांच्यातच काहीतरी आहे.
खरंय तुमचं.
थोडंफार त्याला समजून घेत जा ना तुम्ही. नसतात माणसाकडे पैसे.
आणि आम्हाला कोण रे समजून येणार?
आहे पण तो म्हणला ना मी इथून मागे त्यांनी काय औषध आणले नाहीत का?
यांचीच नाटकं असतील. काय गरज नाही, नका येऊ आमच्यासोबत. त्या वृद्धाश्रमात राहा नाही तर कुठल्या मंदिरात झोपा, आम्हाला काय नाही पडलंय. चला हो. जावा आता जिथे जायचंय तिकडे.
हे आपल्याला समजून सांगायला आलते का कशाला आलते?
हा, कुठे?
दादा
अरे तुम्ही आणाय गेले दिसले नाही का?
दिसले, भेटले.
दिसले.
मग
पण त्यांचं आता ते यायला नको म्हणतात.
बसा तरी, ये बस.
आम्ही एवढं समजून सांगितलं पण नाही ऐकलं त्यांनी.
बसायचं काय आता वा, एक काम करा, तुम्हीच हात धुवा. काय पुन्हा म्हाताऱ्या माणसाच्या नादी लागता.
आता चार माणसं काय म्हणतात ना,
काय
काय
हे लेकाने हिस्सा घेतलाय, पुरीने हिस्सा घेतलाय, आणि सांभाळाय सुद्धा ह्यांना नको नको होते दोघाला.
हा मग सांभाळायला म्हणलं का फक्त खोकल्यासाठी काहीतरी बघा ना, निवांत बसत जा.
आता ते म्हणतात आम्ही कुठं आमचं आम्ही कुठं काळ करीन.
तर त्यांनी हा तुम्हाला काय म्हणले?
बोललो आम्ही त्यांना, सगळं सांगितलं.
बघितलं ना तुम्ही कसे बोलतात, मग का नाही रोजची भांडणं होणार घरात, सांगा बरं.
सरळ बोलताय, साधं विचारलं ना चला घरी. गप आपलं तुमच्यावर यायचं होतं ना, हुज्जत घातलीच पाहिजे
मग
वरून मलाच ऐकवलं, हिस्सा मागायला आली, हे केलं ते केलं, तू पण त्याच्यासारखीच निघाली.
का? तुम्हाला जेवायचं का? मी तुमच्यामुळे थांबलो होतो.
चल चल.
चला जाऊ दे,
चला जेवण करू, जाऊ दे त्यांना.
ती ऐकाय म्हातारा ऐकण्यासारखंच नाही.
यायचं तर येतील नाही तर जातील.
हॅलो, कर सोमा, तिकडे फार्म हाऊस आहेत का तात्यान ती आईन ती पण आहेत का? एक मिनिट हा, थांब. बोला.
राक्षे तुम्हीच ना? हो, हेच घर आहे ना? ना
हो हो.
ते तुमच्या वडिलांनी ना 1991 साली 100 शेअर्स घेतले होते.
हा
ते यांनी म्हणजे दोघांनी मिळून घेतले होते, यांनी 100 आणि त्यांनी 100.
हा.
हे फाईल पण आहे माझ्याकडे. तर त्याची किंमत आता टोटल जवळजवळ झालेली आहे 17 कोटी. हे बघा ही फाईल सगळी. तर ती अमाऊंट तुम्हाला भेटेल, फक्त त्यांची सही इथे हवी आहे मला. ते असतील तर बोलवा त्यांना.
ऐका ना, ते आत्ता बाहेर गेलेत, मग त्यांना बोलवायला जायचंय.
हा चालेल ना, मग तेच तर मी थांबू शकतो.
तुम्हीच चला ना सोबत, आपण बोलू ना.
ठीक.
चालेल, ये तुम्ही.
अय ऐकलं का?
बोला की.
आता त्यांनी कधी शेअर घेतले होते, काय किंमत झाली त्याची?
हा, काय झाली?
17 कोटी येत आहे.
17 कोटी?
ही बँकेत साहेब आहेत.
तर आपण असं केलं
त्यांना सांगायचं नाही.
सही देणार आहे त्यांच्या पुढं. ती हुशार आहे तुम्हाला.
थांबा, ऐका ना, ऐका ऐका ना, तिथं जाऊ आपण, पण ती सही त्यांची ना.
त्यांना सांगू नका. त्यांना म्हणा काहीतरी काम आहे सही पाहिजे.
बर ऐका ना, आपण तिथं जाऊ, तिथं जाऊ, त्यांना रिक्वेस्ट करू. हा चला.
बरं चालतंय.
बरं ते दरवाजा लाव, दरवाजा लाव. चला चला सर. हो चला.
तात्या.
तात्या, अहो तुम्हाला न्यायला आले ही, तरी तुम्ही आले नाही.
किती समजून सांगितलं आम्ही तुम्हाला, ह्याला सांगितलं, हे ऐकत
ऐका रे, आमच्यावर रुसली का?
आता काय रुसायचं नाही, तुम्ही जर घरातूनच काढून दिला आम्हाला तर काय करायचं?
असं कसं आता ही तुझी सुने, ओके, तुझे लेके जावा इथं एवढे सगळे असताना तुम्ही कशाला?
बोल की तू.
असं नको ना करू आई, चल ना घरी.
आम्ही आलेलो ना तुम्हाला घ्यायला त्या दिवशी, नाही नाहीच बोलले.
आणि हे कोण?
काय प्रकार काय चालू आहे तुमचा?
हे कोण आहेत?
हे तुमच्याशी बोलायला आलेले आहेत साहेब, सांगा हो.
नमस्कार, मी सत्यवादी बँकेचा मॅनेजर आहे. तुम्ही 91 साली जे शेअर घेतले होते ना, त्याची किंमत आता खूप वाढली आहे.
तात्या, ह्यांना ओळखलं का?
नाना, नाना कुठं गाठलं तुम्ही?
लय जुनी ओळख आहे आपली, विसरले काय तुम्ही?
नाना तुम्हाला कसा इसरेन मी?
आणि मग मला ओळखू बी नाही आले तुम्ही.
आपण इकडं कुठं?
तुमच्याकडेच.
बरं, साहेबांचं बघू द्या काय काम आहे.
साहेब, सांगा किती किंमत झाली?
बर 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 बर.
ती फाईल आहे. तुम्ही 91 साली जे 100 शेअर घेतले होते त्याची किंमत आता झाली आहे 17 कोटी. त्यासाठीच बँकेने मला पाठवले. कमी जास्त व्हायच्या आधी काढायचे असतील तर काढून घ्या. शेवटी सर्वस्व निर्णय तुमचा. काढायचे असतील तर या फाईलवर सह्या करा आणि उद्या ही फाईल बँकेत जमा करा.
चालतंय.
तात्या ऐका ना, तुम्ही एवढं तडकाफडकी निर्णय घेऊस तर आता आपल्या बरोबर घरी चला, आपण याचा विचार करू.
नाही नाही साहेब, इकडं वा. तुम्ही ना आता काही निर्णय आताच काही घेऊ नका, आपण आपलं बघू.
चालतंय.
दिलंय ना आपण यांना इथून माग, आता हे आपण आपल्या विचाराने करू.
आई तुझंच आहे, तू म्हणशील ती पूर्व दिशा आहे, तू घरी चल, घरी बोलू आपण.
हे बघू, आम्हाला नाही यायचं तुमच्या संग घरी.
हा
एक मिनिट,
चला घरी काय तरी.
माझा काही संबंध नाही, पण नेमकं काय गोंधळ काय चालू आहे मी कळू शकतो का मला?
काय नाही मॅनेजर साहेब, आता म्हणते ते आम्ही म्हणून ती पूर्व दिशा आहे, पण दिशा लय दिवसापूर्वीच फिरली होती. ह्यो माझा पोरगा आहे आणि ही माझी लेक.
आणि उगाच तुम्हाला रोडवर भेटलो का आम्ही?
तुम्हाला
अरे अरे अरे, लाजा वाटल्या पाहिजे तरी तुम्हाला. ज्या बापाने ज्या आईने तुम्हाला लहानाचं मोठं केलंय त्यांच्याशी असलं वागताय तुम्ही.
तात्या तुम्ही लेकरांना असं करणार आता? चुका झाली आमच्याकडून, आम्हाला माफ
माफ करा.
आता माफीच मागणार ना? 17 कोटी जे आता तुमच्या डोळ्यासमोर दिसले तुम्हाला.
हा, पण
आम्ही नाही घेणार त्यांचा एक रुपया पण.
नाही, आम्ही देणारच नाही आता.
नको पैसे आम्हाला, पण घरी चला.
आता हाऊस झाली.
सासूबाई असं नका करू, काहीच नको आम्हाला तुमचं, तुम्ही फक्त घरी या.
आम्हाला तुम्ही पाहिजे फक्त.
नाही नाही, आमचं दुखणं आल्यावर तुमच्या तोंडाने की जातात ना तू जंतू आमचे, कशाला यावं आम्ही?
अहो बाकीचं सोडा, तुमच्या होणाऱ्या नातवाचा तरी विचार करा.
आणि बाई तुझ्याकडे कुठं धुणं भांडे करायला येते?
काय माहितीये का तुम्हाला, तुमचा एक तर पगार पुरत नाही, त्यात आमच्या गोळ्या पाण्याचा खर्च आहे.
हा हा हा, आम्ही आमचं कसं आता
हा
तात्या आता सगळं तुम्ही सगळ्यात महत्वाचे माणूस आहेत आपल्या घरातले.
नाही नाही, आता काही महत्वाचं नाही बाबा. आमचं आम्ही आहे ना म्हातारपणात आम्हाला पुष्कळ पैसे मिळालेत, आम्ही आमचं गोळ दवा पाणी बागू आणि उरलेले पैसे अनाथ आश्रमात दान करून टाकू आपण.
अनाथ आश्रमात देणार.
अहो
तात्या
तसं नसतं.
पण इथं आहेत ना,
अहो तुमचे
असं कसं काय बोलताय?
तुमची मुलं आहेत, तुमची मुलगी आहे, सुना आहे, तुमचे नातू येणार आहेत उद्या.
असं कुणीच नाही असं थोडी, सगळे आम्ही.
मुलगी बघितली ना तिकडे जा म्हणे अनाथ आश्रमात राहायला. सुन पण म्हणली इथं आम्ही राहावा का तुम्ही राहावा, आम्ही आमचं दोघं राहून आम्ही आमचे उरलेले पैसे अनाथ आश्रमातच टाकून देऊ.
अहो सासूबाई मनावर
आमचा फायनल निर्णय.
अहो आम्हाला चुकी कळली आहे ना आता आमची.
धरतात का असं? आता चल.
तुम्हाला एक सांगू का, प्रत्येक आहे ना आई बापाचं स्वप्न असतं की आपल्या पोराची आहे ना पोरं म्हणजे नातवंडा अंगा खांद्यावर खेळावा. पण नशीब चांगलं तुम्हाला आहे ना पोरं नाही झाली, कारण नातवंडाने जर तुमचं असलं रूप बघितलं असतं का, अरे तुमची पोरं सुद्धा थुकली असती तुमच्या तोंडावर. काय गरज नाही आम्हाला यायची तिकडं. आणि जा बायकोच्या पदरा मागडलं जा, आणि तुझी बी काही गरज नाही.
आणि हा लई येऊन बोलत
तुला मी समजली होती माझी पोरगी माझी बाजू घेईन कधीतरी, अरे पण तू खुशाल बापाला हाकलाय आली.
नाही.
अगं भाऊ चुकला तर त्याचा कान धरायचा, पण तू त्याची बाजू घेऊन आपल्याला हाकलीत होती.
आणि मी त्या टायमाला त्यांना म्हणले यांना पैसे देऊ नका, तर त्यांना इतका विश्वास होता तुमच्या दोघांवर. माझे लेकर म्हणे मला कधीच उघडं पडू देणार नाही.
आणि ही तर तुम्ही नाही आलेला, हे पैसा घेऊन आलाय तुम्हाला इथे. आणि बरं का मॅनेजर साहेब, माझा ह्यांच्याशी काही संबंध नाहीये, ही लोक कोण आहे मी ओळखत नाहीये.
तुम्हाला जर असं करायचं असेल ना तर कोर्टात जावं लागेल, पर्याय नाही आम्हाला त्याशिवाय.
जा कुठं जायचं तिकडे जा, हे आमच्या कष्टाचा पैसा आहे.
जावा कोर्टात, जावा जावा कोर्टात.
दाद्या
अहो
नाही नाही होऊन पडतात राव ही सगळं.
अहो अहो
नाही, शांत ते.
अहो थोडे तरी लाज वाटायला पाहिजे राव तुम्हाला.
शांत राहा ना.
हा, आई वडिलांच्या विरोधात कोर्टात जाणार तुम्ही?
मग आम्ही आता विनंती करायला आलतो ना.
आणि मॅनेजर साहेब, तुमच्या बँकेच्या वतीने आमची एक तक्रार द्या, हे आम्हाला धमकावत्यात म्हणून बरं का. पोलीस कंप्लेंट देऊन टाका तेवढी माझी.
मामांजी मामांजी असं नका ना करू. आई ऐका ना, अहो उद्या तुम्हाला
नाही थांबा, मी आत्ता पोलिसांना.
नाही नाही जाऊ द्या जाऊ द्या.
नाही
नाही नाही, जाऊ द्या.
तात्या म्हणते ते का आम्हाला आमचंच लय झालं, तुम्ही घरी चला फक्त.
आता तसं नका काय बोलू. अहो तुम्हाला उद्या नातू येणार आहे, परत यांना पण काहीतरी होईलच पुढे जाऊन, त्यांचा विचार करा. तुम्हाला त्यांच्या संग खेळायचंय पुढे जाऊन, त्याचा विचार करून ते तरी डोक्यात आणा ना तुम्ही.
इकडे.
नको आम्हाला तुमचे पैसे, फक्त तुम्ही आमच्या संग राहा.
ऐका, चला तुम्ही खरंच घरी चला, इथं बाहेर नको.
तुम्ही घरी चला आई,
नाना
परत काय
चला घरी.
तात्या,
कस काय करायचं, अरे
झालं आज उद्या?
नाही नाही
पोरांच्या नावावर काय करू नको बाबा. हे बघ अशी तारा आहे सगळी.
नाही आता असं नाही.
तात्या तुम्ही थोडस ऐका तुम्ही काय आता मुलगी सून आहे, मुलगा आहे जावाई, काय तुम्ही थोडस ऐका आता आमचं.
थांब तू पोरी.
मी तुम्हाला आता सांगते, यांना अजिबात काही द्यायचं नाही याच्यातलं.
चालतंय बाई,
देऊ नका, पण चला घरी तुम्ही.
घरी यायची आमची अजिबात इच्छा नाही. आमच्यासारखे जगाने टाकून दिलेले जे लोक आहेत, आम्हाला त्यांच्यासाठी काहीतरी करायचंय. आपलं आहे ना या पैशाचं आहे ना,
वाटल्यात दोन तोंडात मारा तुम्ही, नाना पण घरी चला.
नाही, तुम्ही यांचं ऐकूच नका अजिबात. हा
तुम्ही आमच्या तोंडात मारले ते लय झाले, काय गरज नाही आता यायची.
हा
आपण सरळ ना अनाथ लोकांसाठी आश्रम खोलू, आपण तिथं राहू आणि त्यांना पोसू आपण.
हा, नाही तर यांचं ऐकून जर तुम्ही गेले तर मी माझा जीव इथंच देईन.
नाही बाई, अगं म्हातारपणात तुझी साथ आहे, तू कशाला जीव देते आपली? राघव यांना काय करायचं ते करा. मॅनेजर साहेब तुमचं लय उपकार झालं, पण ह्यांना इथून घेऊन जा.
नाही, मी काय म्हणतो तात्या, तुम्ही तुमचे सगळे पैसे ना बिंदास अनाथ आश्रमाला दान करा.
हो साहेब.
पण मी पण अनाथ आहे, तुम्ही माझ्यासोबत चला. मला आई वडील नाही आहेत, तुम्ही माझ्यासोबत आला तर लय बरं होईल. आई वडिलाचं प्रेम तरी भेटेल मला.
ज्याला आईबाप नाही त्याला आईबापाची किंमत आहे, आणि ज्याला आहे ना त्याला आईबापाची किंमत नाहीये. कारण हे सगळे पैशा मागं पळतात ना, पैसे असेल तर सगळी सगळी पूर्व दिशा आहे ना. आईबाप महत्वाचे नाहीत आजच्या पिढीला.
ना ना, तुम्ही माझ्या बरोबर चला, नाही तर तुमच्या पुरीला मी नांदवीतच नसतो.
हे एकदम बरोबर आहे, अजिबात नांदू नको तिला, तू बी सोडून दे. आम्हाला तुमचं काही घेणं देणं नाही, फक्त जे पेरलंय ना ते उगवतंय. तुम्ही आम्हाला घराबाहेर काढलं ना, तुम्ही तयारी ठेवा, तुमची पोरं सुद्धा तुम्हाला आहे ना घराबाहेर काढणार आहे. चला.
ते हे कसं झालं बघितलं का? कावळा बसाय फांदे मोडाय. आजच तो भांडणं काढले आणि आजच त्यांचं नशीब पालटलं.
नसते तुम्ही आज भांडणं काढलं तर आपल्याला निम निम पैसे आला असता.
निम निम तात्या आज आता काय होते ना, आपण पत्र्याच्या बाहेर निघायचं पंचायती.
अहो पण
आता लय अवघड झालं ते, आता आपल्याला असं एक रुपया देणार नाही तर.
मी तुम्हाला गुढीत बोलणं आणाय सांगितलं होतं, आमचं तर चिडलेच होते.
ते आम्हाला पण बोलायला लागले मग, म्हणून मी चिडले ना पण.
सकाळी आपल्याला भांडायची खरी गरज नव्हती, आपण गोडी गुलामीत घेऊन यायला पाहिजे होतं.
लय लय अवघड झालं आता हे. आयुष्यभर आता किती खस्ता खाल्ल्या ना तरी आपल्याला 5 लाख रुपये काय काय कमवता येत नाही माहिती का?
जाऊ दे आता, झालं.
हे कसं झालं तुला ना मला घाल कुत्र्याला झालं आता.
काय आता झालं त्याला काय करू?
हे आयुष्यच काय आहे?
चला आता तू पण.